नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत सोयगाव तालुक्यातील वेताळवाडी किल्ल्यावर. किल्ला खूप देखणा मित्रांनो आणि बघण्यासारखा पण खूप आहे. त्याचे बुरुज एकदम अजूनपर्यंत शाबूत आहेत. चला, आता आपण पुढे जाऊया.
मित्रांनो, या किल्ल्याची तटबंदी व बुरुज एवढे आकर्षक व देखणे आहेत की येणाऱ्या जाणाऱ्यांना यांना पाहण्याचा मोह आवरत नाही. चला तर आपण आज जाऊया. मित्रांनो, हा आहे आता. मित्रांनो, किल्ल्याच्या आत गेल्यावर डाव्या साईडला वरती एक गुप्त खोली आहे. आपण त्या खोलीच्या आत जाऊया. या खोलीच्या आत जाताना फक्त एकच व्यक्ती एका वेळेस जाऊ शकतो. मित्रांनो, ही खोली बनवली आहे शत्रू सैन्यावर लक्ष ठेवण्यासाठी आणि ही खोली एका बुरुजावर बनवली आहे. इथं बसल्यावर दूर दूरपर्यंत येणाऱ्या शत्रू सैन्यावर लक्ष ठेवता येत असावं. समोर जो रोड आहे तो आहे हरदा रोड.
मित्रांनो, आवाज येतोय का? इथे हा तलाव आहे छोटासा आहे डोंगरात. तिथे वटवाघळांचं वास्तव जास्त आहे म्हणून असा आवाज येतोय बघा.
मित्रांनो, ही आहे आपल्या गडावरील तोफ.
मित्रांनो, हे आहे धान्य कोठार. वाडी किल्ल्याच्या वर आल्यावर इथं हा तलाव असतो. पाणी ह्यावर्षी पाणी कमी असल्यामुळे इथं पाणी कमी आहे, नाहीतर हे पूर्ण तुडुंब भरलेलं असतं. आणि मित्रांनो, इथं उन्हाळ्यात पण 12 महिने पाणी असतं.
मित्रांनो, वरच्या तटबंदीवरून किल्ल्याचा व हिरवळीने नटलेल्या इथल्या डोंगरांचा तुम्ही मनसोक्त आनंद घेऊ शकता.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ह्या आमच्या अजिंठ्याच्या डोंगर रांगा आहेत. लोकांचं एवढं असतं, लोक एवढं दाखवतात, पण आमच्या ह्या डोंगर रांगेत खूप निसर्गाचा ठेवा रचलेला आहे. आधी तो आपण आलोय, हा आहे वेताळवाडी किल्ला. इथून तुम्ही जवळ जर म्हणलं तर तिथं आहे वसई किल्ला. ह्या इथून पुढे आलं, या कोपऱ्यात आहे रुद्रेश्वर लेणी. इथून तुम्ही पुढे अजून गेले, हिच्या इथं पुढे मुरुडेश्वर आणि ह्याच डोंगररांगेत पुढे गेले की तिथून एक तुमचं अजिंठा लेणी. खूप असा अनमोल असा ठेवा इथं डोंगररांगेत आहे.